आज महाविकास आघाडीचा सा सत्याचा मोर्चा तर भाजपाकडून मुक मोर्चा होतोय मुंबईमधील मधील चर्चगेटमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सगळे एकवटले थोडक्यात डाव्या विचारसरणीचे सगळे एकत्र आले तिकडनं भाजपानेही ही मोर्चा काढलाय प्रश्न तयार झालाय की सध्याच्या घडीला महाविकास आघाडीने जो मोर्चा काढलाय तो मोर्चा आहे मतचुरीच्या विरोधात मतचुरी होतीये लोकशाही मार्गाने निवडणुका पार पडत नाही आहेत बरं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अगोदर राहुल गांधींसारख्या यात्रा आंदोलन किंवा प्रचार केला नाही त्यांनी अगोदर सरळ जो मार्ग आहे की निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना भेटणं आपली बाजू मांडणं पुरावे दाखवणं दाखले देणं आणि त्यावरती निर्णयाची अपेक्षा करणं यासाठीचा वेळ रितसरपणे महाविकास आघाडीने दिला जर महाविकास आघाडीला स्टंटच करायचा होता तर तेही अगोदर महाराष्ट्रभर मुद्दा घेऊन फिरले असते पण त्यांनी अगोदर सरळ जो कायद्याचा मार्ग आहे तो निवडला निवडणूक आयोगाने अपेक्षितपणे महाविकास आघाडीला ट्रीट केलं नाही उलट पक्षी या तारखेला आरक्षण सोडत होणार त्या तारखेला निवडणुका लागतील हे सांगून महाविकास आघाडीच्या मागण्यांना धाब्यावर बसवलं हे यासाठी सांगते कारण महाविकास आघाडी आज जो सत्याचा मोर्चा नावाने आंदोलन करत आहे ते आंदोलन तो मोर्चा हा निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे मग भाजप नेमका आज आंदोलन का करते हा प्रश्न आहे विरोधकांचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे त्यांना डिफेंड करण्यासाठी बीजेपी रस्त्यावर उतरली आहे का हा तयार झालेला पहिला प्रश्न आता यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या अँगलने ट्विस्ट आणणार आहेत बरं का मराठा आरक्षणाचा मुद्दा दोन तीन महिन्यांसाठी फडणवीसांच्या सहमतीने पुढे ढकलला गेला बच्चू कडूंनी हजारो शेतकरी उभे केले होते आंदोलन एका दिवसात निपटण्यासारखं ते नव्हतं मात्र बच्चू कडू मॅनेज झाले असे आरोप झाले बच्चू कडू मुंबईत गेले आंदोलनकर्ते नागपूरमध्ये रस्त्यावर बसले आणि बच्चू कडू जूनची तारीख घेऊन आली त्यावरती सोशल मीडियावरून अनेक इन्फ्लुएन्सर म्हणाले ओ मार्चमध्येच शेतकऱ्यांचं कर्ज नवजून करावं लागतंय आणि हे कर्जमाफीची डेट कोणती घेऊन आले जून महिन्याची बच्चू कडून वरती प्रश्न तयार झाले शेतकऱ्यांचा मुद्दा जूनपर्यंत पोस्टपोन केला म्हणजे बघा शेतकरी आंदोलन जूनपर्यंत पोस्टपोन मराठा समाजाच्या ज्या उर्वरित बाकी आहेत ते आंदोलन पुढे दोन तीन महिने पुढे ढकललंय संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये फक्त चौकशी होती लव अँगल जुळतोय की नाही यावरती लक्ष आहे मतचुरीच्या मुद्द्यावरती जितकं काही डायव्हर्ट करता येईल विषय तितका डायवर्ट केला जातोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काढून घेतल्या जातात हे पुरेपूर जे आहे ते राज ठाकरेंनी ओळखलं हे पुरेपूर उद्धव ठाकरेंनी ओळखलं हे पुरेपूर पवारांनी ओळखलं यावेळी राज ठाकरे जी जंग लढणार आहेत ती एकांगी लढ जंग आहे उद्धव ठाकरे ज्यावेळी विरोधकांवरती आरोप प्रत्यारोप करतात त्यावेळी त्याला टोमणे किंवा पानसट वक्तव्य म्हणून साईडलाईन करण्याचा सा प्रयत्न केला जातो पण आता उद्धव ठाकरेंच्या जुडेला राज ठाकरे राज ठाकरे एखादा मुद्दा मांडत असतील तर त्या मुद्द्याला पानसट म्हणता येत नाही राज ठाकरे दाखले देऊन कागदा हातात घेऊन रिस्सर बोलतात आणि टप्प्यात घेऊन बोलतात तेच राज ठाकरे आता ऍक्टिव्ह झालेत राज ठाकरेंचा निशाणा ठरलेला एकनाथ शिंदे रायगड राजगड वेगवेगळ्या रा मोठमोठ्या मुट किल्ल्यांवरती नमो टुरिझम सेंटर सुरू केलं जाते का गरज काय हा प्रश्न राज ठाकरेंनी शिंदेंना विचारला मुख्यमंत्री करण्यासाठी इतकी लाचारी अगोदरच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणं मुख्यमंत्री पदापासून उपमुख्यमंत्री पदावर आणणं मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयांना स्थगिती देणं एकनाथ शिंदेचे मंत्री, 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 एकना मंत्री अडचणीत एकनाथ शिंदे नावाला सांगतात सा सा ना की आमची बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे मात्र प्रत्येक भाषणात मोदींचंच कौतुक करणं सगळ्या गोष्टी सांगतात एकनाथ शिंदेचा टाईम पिरियड लिमिटेड आहे पवार हे ओळखून सध्याच्या घडीला विरोधकांना फार काही भाजपावरती किंवा महायुतीवर बोलायची गरजच पडत नाही कारण यांनीच एकमेकांच्या अंगावरचे कपडे सत्ताधाऱ्यांनी फाडले तितके की आता जितके जितके शिवण्याचा किंवा थिगडं लावण्याचा प्रयत्न करणार तेवढे तेवढे ते, ते, ते दिसणार आणि सध्या महायुतीत तेच घडतंय हे घडतंय की भाजपालाच हे घडवून आणायचंय हे माहिती नाही कारण बघा भाजपातील कोणी फुटणार नाहीये भाजपात दोन गट तयार होणार नाहीये जे होते पंकजा मुंडे फडणवीस हा वेगळा गट गड़ तयार झाला तो गट एक करून घेतला किंवा पंकजा मुंडेंना काही काळासाठी धडा शिकवला गेलाय त्यामुळे सहजासहजी आता ही डिअरिंग आता भाजप म्हणजे आपला पक्ष शाबूते तर तिकडे शिंदे आणि अजित पवार कितीही डॅमेज जरी झाले तरी त्याचा फारसा फरक फडणवीसांना पडणार नाहीये कारण अमित शहाने आधीच डिक्लेअर केले की दोन हजार एकोणतीसची ची निवडणूक स्वबळावर लढायची गेल्या आठ दिवसांपूर्वी स्टेटमेंट केलंय की आता महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की स्थानिक पातळीवरील निवडणुका स्वबळावर लढू फक्त कार्यकर्त्यांना सांगू शिंदे गट अजित पवार गट आपलाच आहेत टीका करताना जरा जपून पण शेवटी ते कार्यकर्तेच फडणवीसांचं काहीच चुकत नाही त्यांनी आपला पक्ष कसा काम करतो याची माहिती आधीच सगळ्यांना दिली होती द्यायची गरज काय दिसत होती हे तू साध्य झाला का बाजूला करणं आणि या सगळ्या गचपटलेल्या भूमिकेचा फायदा सध्या महाविकास आघाडीला होणार आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जी मतं आपल्याकडे ओढणार त्या मतांचा सर्वाधिक फटका एकनाथ शिंदेना बसतोय आणि दोन नंबर बी जे पीला बसतोय त्यांच्या छटी पूजेसाठी मुंबईमध्ये आयोजन तिथे पाणी तिथे मंडप तिथे सगळ्या सुविधा करून दिल्या होत्या करावं लागतंय निवडणुका बिहार इलेक्शन्स आता मतचोरीचा मुद्दा बिहारमध्ये किती काम करतोय यावरती ठरेल की महाराष्ट्रात किती काम करतोय महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका होण्याआधीच बिहारचे इलेक्शन ओरखत आणि त्यावरूनच कोणता मुद्दा किती इम्पॅक्ट करेल हे दिसेल पण मतचुरीचा मुद्दा हा जो आहे हा फक्त प्रचाराचा मुद्दा नाहीये जर निवडणूक का आयोगावरती काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्याची उत्तर जर भेटली नाही तर निवडणूक आयोगच जर मॅनेज झालेलं असेल तर मात्र या निवडणुकांचं चित्र बदललेलं असणार आहे त्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे शरद पवार ज्या ट्रॅकवर आहेत सध्या तो ट्रॅक योग्य हो आहे ते म्हणूच शकत नाहीत की आमच्याकडे ते आले नाही आम्हाला ते भेटले नाही अगोदर तर रिसर्च सगळं केलेलं आहे एवढं प्लॅनिंग शिर पवार ठाकरेंनी नियोजन केलं आहे की त्या प्लॅनिंगचा अंदाज लावता लावता शिंदेची पळतावळी थोडी होईल त्यामुळे तुम्ही पाहत राहा पुढच्या काही दिवसांमध्येच महाराष्ट्रातील राजकीय चित्र अख्खं बदललेलं दिसेल कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र